नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुंबईचं जीवन आहे खूप धावतं जीवन आहे. आपलं जीवन घड्याळाच्या काट्यावर जीवन आहे. कधी कधी आपल्याला आराम ही गोष्ट माहीत नाही आणि मुंबई कधीच थांबत नाही. दिवस असो रात्र असो, ही मुंबई चालू असते. पण ह्या कामाच्या या जीवनामध्ये ना व्यस्त कधीतरी शरीराला आराम पाहिजे, मनाला आराम पाहिजे, डोक्याला च्या मेंटॅलिटीला पण आराम पाहिजे. यासाठी लोकं, मुंबईची लोकं ना समुद्रकिनारे म्हणा किंवा एखादं शांतमय ठिकाण अशा ठिकाणी जातात. तर आज मी चाललो आहे बँड्राच्या बँडस्टँड या ठिकाणी. त्या ठिकाणी असणारा आपला अभिनेता शाहरुख खान किंवा सलमान खान यांचे बंगले आहेत, ते पण आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ना त्या ठिकाणी एक आईचं मंदिर आहे, कडेश्वरी आईचं मंदिर. कोणाला माहिती त्या ठिकाणी आहे, पण आम्ही गेलो गेलो तेव्हा बघितलं, तो पण आपल्याला दाखवायचा प्रयत्न करायचा. तसेच बँड्राचा किल्ला आहे, तो पण आपल्याला दाखवाल. त्या ठिकाणी बँडस्टँडमध्ये किल्ला आहे, तो पण दाखवण्याचा प्रयत्न करेल. आपण व्हिडिओ पूर्ण बघायला अशी आशा बाळगतो मी. तर चला जाऊया बँडस्टँडला, बँड्राला. तर मित्रांनो, आता मी बांद्रा रेल्वे स्टेशन या ठिकाणी उभा आहे. इथून मला माउंट मेरी जायचं आहे. तर योग्य त्या प्रकारे रिक्षाचा रिक्षाने आपण जाऊ शकतो किंवा बसने पण जाऊ शकतो. जे आपल्याला योग्य वाटेल त्याने आपण प्रवास करा. लगभग पंधरा मिनिटाचा प्रवास आपण बँडस्टँड या ठिकाणी पोहोचणार आहोत. चला जा मग ट्रेन किंवा रिक्षाचा प्रवास करून आपण बँडस्टँडला पोहोचूया. बांद्रा स्टेशनतून आपण दोनशे अकरा नंबर बस आहे, ही पकडली तर आपल्याला बँडस्टँडला सोडते. आपण या बसचा आपण वापर करू शकता. तसे अनेक बस येतात बँडस्टँडसाठी बँड्रापासून. मित्रांनो, हे आहे आपला बॉलिवूडचा अभिनेता सलमान खानचं गॅलेक्सी अपार्टमेंट, म्हणजे बंगलो आहे हा त्याचा. मित्रांनो, एवढं शांतमय वातावरण या ठिकाणी आहे ना की मन मला शांत वाटतं इथे येऊन आणि खूप बरं वाटतं. आणि समोर समुद्रकिनारा आणि असं मस्त स्टँडिंग बसायला पण या ठिकाणी आहे. तर आपण एकदा नक्की या बँडस्टँडला आणि थोडं ना शहरी जीवनामध्ये आपण थकतो किंवा तर मनाला थोडी किंवा डोक्याला शांतता पाहिजे, यासाठी आपण ना अशा ठिकाणी नक्की जाणं जरुरी असतं. तर आपण आणि ह्या भागाला जॉगर्स पार्क असं म्हणतात. संध्याकाळी इथे येऊन लोक थोडासा व्यायाम किंवा हलका प्रकारे व्यायामाचे साहित्य या ठिकाणी ठेवले गेले आहेत. व्यायाम आपण तिथे येऊन समुद्रकिनारा आपण व्यायाम पण करू शकतो. अशी आपल्या व्यवस्था चांगली अशा प्रकारची उत्तम अशी व्यवस्था या ठिकाणी करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, समोर बघता किती भारी व्ह्यू चालला आहे. तर एकदम भारी व्ह्यू आणि छानसं वाटतं या ठिकाणी येऊन एकदम. मित्रांनो, आपण बघू शकता असं स्टेप पण या ठिकाणी ना थोडा बसायला पण आहे आणि शांत होण्यासाठी. तर दोन मिनटं बसतो. तर मित्रांनो, असं कट्ट्यावर बसून ना खूप शांतमय शांत वाटतं. समोर समुद्र किनारा बघायला भेटतो, मनाला सगळा स्ट्रेस निघून जातो. आणि तसं पण मुंबईचं जीवन आपलं ना थोडं धाव ध-, धकाधकीचं जीवन आहे किंवा घड्याळाच्या काटावरती जीवन आहे. तर मनाला, शरीराला आणि डोक्याला थोडी शांतता पाहिजे. तर या ठिकाणी शनिवार रविवार जास्त करून लोकं येतात आणि मनाला शांतता भेटते म्हणून लोकं येतात. तर एकदम छान आणि मस्त वाटतं. चला पुढे जाऊया, अजून पुढं खूप काय बघायचं, आपण व्हिडिओ पूर्ण बघा. चला पुढे जाऊया. मित्रांनो, दहा मिनटं पाऊस पडला, मगासून खूप गरम होतो ना, तर थोडा गारवा निर्माण झाला आता. तर चला पुढे जाऊ, अजून आपण बँडस्टँड बघूया, अजून काय काय बघायचं आहे. चला जाऊया पुढे.
तर मित्रांनो, माझ्या पाठी तुम्ही बघू शकता असे स्टँड आहेत बसायला किंवा असे गॅलरी बनवली छोटीशी. संध्याकाळी समोरचा समुद्राचा व्ह्यू, सूर्य मावळताना आणि लोक बसले. आता किती शांतमय चिल्ड वातावरण असेल ना, आपण विचार करा. आपण एकदा नक्की या ठिकाणी या आणि बघा कसं वाटतं बँडस्टँड येऊन. ओके, चला पुढे जाऊया. अजून खूप काय बघायचं आहे. अजून शाहरुख खानचा बंगला बघायचा आहे आपल्याला पुढे. परत एक ना पुढं आईचं मंदिर आहे, हे तर कोणाला माहीत नसतं, कमी लोकांना माहीत आहे की जे पुढं मंदिर आहे. चला पुढे जाऊन बघूया. चला. तर मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान याचा बंगला आहे समोर, हा मन्नत. तो रिबिल्डचं काम चालू आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एंट्री नाही, तर लांबून दाखवतो आपल्याला. तर मित्रांनो, हे आहे आई कडेश्वरी मा आईचं मंदिर, पण काही कारणास्तव मंदिर बंद आहे, आपण आज जाऊ शकत नाही. तर बाहेरून दर्शन घेऊया. बोला आई एकविरेचा उदो उदो.
तर मित्रांनो, आता आहे मी बँड्राच्या किल्ल्यावर, म्हणजे बँडस्टँडला किल्ला आहे, तर बांद्रा किल्ला असंही बोललं जातं. तर आतमध्ये एका ठिकाणी खुले नाट्यगृह आहे आणि एका साईडला किल्ला पण आहे. तर पहिला आपला मी किल्ला दाखवतो. त्या ठिकाणी अशी ओपन गॅलरी, आपण त्या ठिकाणी समुद्र बघू शकतो. तर खूप सुंदर असं ना दृश्य त्या ठिकाणी दिसतं. तर आपण पहिली ओपन गॅलरी बघूया, नंतर आपण खुले नाट्यगृह बघूया. तर आता आपण चला जाऊया आपला आज ओपन गॅलरी बघायला किल्ल्याची. चला पुढे बघूया कसं दिसतं त्यातून. मित्रांनो, आपण बघू शकता ही आहे ओपन गॅलरी किल्ल्यावरची आणि हा समोरचा दृश्य दिसतो असं. समोर सिलिंग पण दिसतं बघा, सिलिंग झूम करतो बघा, हे आपलं वांद्रा सिलिंग खूप जवळ. आता आपण पुढे जाऊन किल्ला बघूया. ही ओपन गॅलरी बघितली आपण, चला पुढे जाऊन किल्ला बघूया. हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार, आपण बघू शकता. तिथून आतमध्ये जाऊया चला. तो गडावरती लहान मुलांना खेळण्यासाठी पण सुविधा करून ठेवली सर आपल्या शासनानं, आपण बघू शकता. आपली जर लहान मुलं आपण घेऊन असाल तर या ठिकाणी त्यांना पुरेपूर असा एन्जॉय या ठिकाणी भेटू शकतो. आता आपण खुले नाट्यगृह बघायला जाऊया चला. आपण आता बघणार आहे की खुले नाट्यगृह या या साईडने रस्ता आहे, जाऊन बघूया कसे दिसते खुले नाट्यगृह. चला जाऊया बघूया. मित्रांनो, हे आहे खुले नाट्यगृह. आपण मगापासून मी बोलतोय तर की शांत आणि एकदम मस्त भारी वाटतं या ठिकाणी येऊन, किल्ल्यावर येऊन. मित्रांनो, आपण बघू शकतो की शांत आणि सुंदर आणि निसर्गाने नटलेलं असं हे खुले नाट्यगृह आपण बघताय. वातावरण एकदम अगदी शांत आहे, कोणताही आवाज नाही, काही नाही, निसर्गाचं एकदम रम्य वातावरण या ठिकाणी आहे खुले नाट्यगृहामध्ये. तर असे ना स्टेप आहेत बसला या ठिकाणी. आपण असं आपल्याला असं वाटतं की आपण ना या ठिकाणी बसून खुले नाटक बघतो. समोर नाटकाचा स्टेज आहे, आपण जर स्टेजवर शो शो चालू आहे असं इमॅजिन करा आणि या ठिकाणी असे सगळे प्रेक्षक बसलेत असं इमॅजिन करा आणि म्हणून त्याला खुले ना नाट्यगृह असे म्हणतात. मित्रांनो, हा होता बँडस्टँडचा परिसर. खरं सांगू मित्रांनो, इथे येऊन असं वाटलं की एकदम शांतमय वातावरण आहे, कोणताही आवाज नाही, काही नाही. निसर्गाची एकदम अशी हिरवीगार चादर पसरली किल्ल्यावरती बघायला भेटली. समोर समुद्र किनारा दीड किलोमीटर तो पण बघायला भेटला. मन प्रसन्न झालं इथे येऊन. तर आपण पण या ठिकाणी कधीतरी येऊन बँडस्टँडचा परिसर बघावा ही एक विनंती आपल्याला. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.